एबीपी माझा, मी प्रज्ञा पोवळे. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी अर्थातच शिवजयंती उत्सवासंदर्भातली. देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी होतीये. दिल्लीतल्या आग्रा किल्ल्याच्या दिवाने आममध्ये शिवरायांची शौर्यगाथा पुन्हा एकदा गायली जाणार आहे. अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री सुधीर मुनगंटीवार, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आज संध्याकाळी 7:30 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होईल.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आज महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मात्र महाराष्ट्राबाहेर देखील या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव आज मी तुम्हाला दाखवणार आहे. Ajinkya Deogiri Pratishthan आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाणार आहे आणि हाच तो दरबार आहे. याला ऐतिहासिक महत्व यासाठी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना इथं पाहुणं म्हणून बोलवण्यात आलं, मात्र त्यांचा अवमान या दरबारामध्ये केला गेला आणि इथे त्यांनी खरं तर हा इतिहास आहे की इथे त्यांनी औरंगजेबाच्या हातामध्ये तुरी दिल्या आणि इथून आपली सुटका करून घेतली, अशा प्रकारचा इतिहास देखील सांगितला जातो. त्याच दरबाराच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते आहे आणि त्याची तयारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. संध्याकाळी 7 वाजताच्या दरम्यान इथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाणार आहे आणि त्याची तयारी या ठिकाणी आपण पाहतोय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर उदयनराजे भोसले हे देखील या ठिकाणी मुख्य अतिथीच्या रूपात उपस्थित असतील. राजे देखील या शिवजयंतीला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सुधीर मुनगंटीवार हे देखील असतील आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे देखील या शिवजयंतीच्या निमित्तानं आग्र्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. वेगवेगळे कार्यक्रम आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा असेल, लेझर शोच्या माध्यमातून हा जो आग्र्याचा इतिहास आहे, ज्याची छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत जो इतिहास आहे त्याला उजाळा या ठिकाणी दिला जाणार आहे आणि 7 वाजता हा शिवजयंती उत्सव सोहळा या ठिकाणी साजरा होईल. त्याची प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला एबीपी माझावरती देऊ. मात्र आता जर आपण पाहिलं तर त्याची तयारी या ठिकाणी केली जाते आहे आणि ऐतिहासिक ज्या ऐतिहासिक या महत्व ज्या किल्ल्यामध्ये आहे त्याच किल्ल्यामध्ये देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीनं, Ajinkya Deogiri Pratishthanच्या वतीनं vinodpatil ही आग्र्यामध्ये शिवजयंती साजरी करतायत आणि त्याचे प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला एबीपी माझावरती देत राहू. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, एबीपी माझा, आग्रा.
आणि यानंतरची बातमी अमरावतीतून आहे. अमरावतीच्या राजापेठ उड्डाण पुलावर छत्रपती